मनोरंजन होत आहे, पालखी नृत्य सादर करतायत आणि आपल्या कलाकारांना टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं स्वागत करायचं आहे. याचा मध्येच मी ज्या ज्या देणगीदारांनी आपल्याला देणगी दिलेली आहे त्या देणगीदारांची नावे काय राहिली होती त्यांचे मी नावांचे वाचन करतोय. अर्णव अर्णव सुधीर वरेकर खेरडी दातेवाडी, अर्णव सुधीर वरेकर खेरडी दातेवाडी यांच्याकडून एकशे एक रुपया. लक्ष्मी जयराम मोरे यांच्याकडून एकशे एक रुपया यांची देणगी आलेली आहे. प्रणिता नरेश रामाणे ग्रामपंचायत सदस्या प्रणिता नरेश रामाणे यांच्याकडून दोनशे रुपये. दामोदर गोविंद भुवड परचुरी बोरवाडी यांच्याकडून शंभर रुपये आपल्या या कार्यक्रमासाठी देणगी स्वरूपात आलेले आहेत. देवस्थान कमिटीचे अध्यक्ष देवस्थान कमिटीचे अध्यक्ष प्रमोद परशुराम शिर्के साहेब यांच्याकडून आपल्या या कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. या सर्व देणगीदारांचे आम्ही आभारी आहोत. आपल्या या कार्यक्रमासाठी कोणाचा सिंहाचा वाटा असेल, कोणाचा खारीचा वाटा असेल, सर्वांनी हातभार लावला, सहकार्य केलंय आणि ह्या सर्वांच्या सहकार्यातून आपण हा भव्य दिव्य असा कार्यक्रम सादर करू शकतो. भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण आज पार पाडू शकतो. सर्वांच्या सहकार्य अनमोल आहे आणि या सर्वांच्या सहकार्यातून आपण एकजूट एक मताने आपण या कार्यक्रमाचे नियोजन आणि आयोजन केलेलं आहे. सर्वांनी अनमोल सहकार्य केलेलं आहे. सुंदर असेल सोमेश्वर कलापथक मुंढर, अतिशय सुंदर असा सीन आपल्या समोर सादर केलेला आहे या कलाकाराने. सोमेश्वर कलापथक मुंढर खुर्द, डबल मनोरा, डबल मनोरा आणि हा सीन सादर करतायत सोमेश्वर कलापथक मुंढर खुर्द. कलापथकचे कलाकार, छोटे कलाकार, टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. डबल मनोरा तयार केलेला आहे आणि पालखी नाचवण्याचा प्रयत्न, सुंदर असा प्रयत्न.
सीताराम मोहित सीताराम मोहित यांच्याकडून सोमेश्वर कलापथक मुंढर या संघासाठी दोनशे रुपयाची देणगी आलेली आहे. सोमेश्वर कलापथक मुंढर या संघासाठी सीताराम मोहित यांच्याकडून दोनशे रुपयाची देणगी आलेली आहे. शुभम सुनील तामिटकर बामणोली गिंगवी वालोपे वालोपे शुभम सुनील तामिटकर वालोपे यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. सचिन यशवंत गिजे सचिन यशवंत गिजे पांगारी यांच्याकडून शंभर. आपल्या या कार्यक्रमात सोमेश्वर कलापथक आपलं नृत्य सादर करत आहे. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की आपल्या कमिटीने आणि गावाने एक अतिशय सुंदर असा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाचे तंतोतंत पालन करणे हे आपल्या सर्व गावकऱ्यांची जबाबदारी आहे आणि त्यासाठी आपल्याला वेळेच्या अभावी नियोजित टायमानुसारच हा कार्यक्रम पार पाडावा लागेल. यासाठी सोमेश्वर कलापथक आपल्याला विनंती आहे की पुढील दहा मिनिटांमध्ये आपली कला आपण सादर करून आपलं नृत्य संपवण्या दहा मिनिटं शिल्लक आहेत आणि या दहा मिनिटांमध्ये आपल्याला जे सीन करता येतील, दाखवता येतील, नृत्य करता येईल तेवढे सीन दाखवून दहा.
वेळेअभावी आपण कार्यक्रम वाढवू शकत नाही, याची कृपया नोंद घ्यायची. पुढची फक्त दहा मिनिटं पालखी नाचून आपल्याला स्वागत समारंभाचा कार्यक्रम करायचा आहे. एक पाच पाच ते दहा मिनिटामध्ये आपण स्वागत समारंभ करून लगेच जेवणाचा कार्यक्रम चालू करायचा आहे, याची कृपया नोंद घ्यायची. कृपया वाडीतील तरुण मंडळ आहे आणि ज्यांना आपापली जबाबदारी दिलेली आहे त्यांनी टेबल लावून घ्यायचे आणि ज्या महिला मंडळ आहे त्यांनी आपापली जबाबदारी पार पाडायची. फक्त एवढंच आहे की स्वागत समारंभ झाल्याशिवाय जेवणासाठी सुरुवात करू नये, ही नम्र विनंती.
हॅलो, आपल्यासमोर आपली
पालखी नाचवणे चालूच राहणार आहे. फक्त स्वागत समारंभासाठी एक दहा मिनिटं पालखी खांद्यावरती राहणार आहे, याची नोंद घ्यायची सर्वांनी.
काही देणगीदारांची नावे आपण वाचायची राहिली होती. प्रभाकर तानू मोहित दोनशे रुपये, शंकर महाडिक मालघर शंभर रुपये, रमेश कांबळे दोनशे एक रुपया, रामचंद्र चिले पाचशे एक, प्रेमनाथ चिले पाचशे रुपये, प्रणिता प्रकाश भुरण खेरडी माहेरवसीन एकशे एक रुपया, सुभाष तानू चिले पाचशे पाच रुपये, सुनंदा भोजने दोनशे रुपये, भरत चिले दोनशे रुपये, प्रणाली प्रकाश भुरण खेरडी एकशे दोन रुपये, अनिता अनंत माटे मासू एकशे एक, शांता महादेव तटकरे एकशे दोन, मनीषा गणेश महाडिक धामापूर एकशे दोन, सुरेश गोविंद कांबळे दोनशे रुपये, रामचंद्र कांबळे शंभर रुपये, लक्ष्मी बाबू कांबळे दोनशे पन्नास, किरण धोंडू कांबळे दोनशे रुपये, कमलीबाई मिरगळ अडूर माहेरवशीन शंभर रुपये.
हॅलो, अविनाश अरविंद महाडिक, गाव खेरडी, दोनशे दहा रुपये. सायली रामचंद्र चिले यांच्याकडून एक हजार रुपये. दीपक प्रकाश घोसाळकर एक हजार एक. विनोद गंगाराम कांबळे दोनशे रुपये. प्रभाकर कांबळे
अविनाश अरविंद महाडिक खेरडे, अविनाश अरविंद महाडिक खेरडे यांच्याकडून दोनशे दहा रुपये. साय कैलासवासी सायली रामचंद्र चिले हिच्या स्मरणार्थ रामचंद्र गणुचिले यांनी एक हजार एक रुपयाची देणगी दिली आहे. दीपक प्रकाश घोसाळकर एक हजार एक रुपया. विनोद गंगाराम कांबळे दोनशे रुपये. प्रभाकर कांबळे एक हजार रुपये. अ, अमर सूर्यकांत कांबळे शंभर रुपये. प्रकाश दिलीप महाडिक मंडणगड यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. आणि काशीराम कांबळे यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. राजाराम मेंढू मोहित पन्नास रुपये. सुगंधा राजाराम गोंडबरे शंभर रुपये. कल्याणी राजाराम गोंडबरे शंभर रुपये. अनंत मिरगळ अडूर शंभर रुपये मुंढर संघासाठी, सोमेश्वर संघासाठी. आणि संध्या शांताराम शिगवण संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे दहा रुपये. सुशील सचिन यशवंत गिजे पांगारी शंभर रुपये आणि पार्वती कृष्णा मोहित शंभर रुपये या कार्यक्रमासाठी देणगी आलेले आहे. सर्व देणगीदारांचे आम्ही आम्ही आभारी आहोत. अतिशय सुंदर असा सेन सोमेश्वर कलापथक मुंढर या कलाकारांनी आपल्या समोर सादर केलेला आहे. पालखीला मानवंदन दिलेले आहे आणि अतिशय सुंदर असा सेन आपल्या समोर सादर केलेला आहे. यानंतर आपल्या यानंतर आपला एक छोटासा सत्कार समारंभाचा कार्यक्रम दहा मिनिटांमध्ये होणार आहे आणि त्यानंतर.